मित्रांनो, लक्षात ठेवा, जीवन हे एक रेल्वेसारखं आहे. जोपर्यंत चालत राहील तोपर्यंत तिथे लोक येत जात राहतील. कधीही खूप फास्ट चालेल तर कधी खूप दमाने. कधीही एखाद्या स्टेशनवर थांबून जाईल. काही लोक त्याच्यातून उतरून जातील तर काही नवीन लोक त्याच्यात बसून जातील. हे सफर असाच चालू राहील आणि जेव्हा शेवटचं स्टेशन येईल तेव्हा सगळी लोक तिथे उतरून जातील. कुणीही कुणासोबत जात नाही. सगळी लोक आपापल्या घरी जातात, कारण याला जीवन म्हणतात. तुम्ही नेहमी चालत राहा, तुम्हाला सफलता नक्कीच मिळेल. जेव्हा सुखाचा वेळ तुमच्याकडे थांबला नाही तर हा दुःखाचा वेळ किती वेळ थांबेल? धीर सोडून जिंदगीला हार मानू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. आज जरी काही वाईट होत असलं तरी उद्या नक्कीच चांगलं होईल. आज तुमच्या खिशात एक रुपया जरी नसेल, उद्या तुमच्याकडे भरपूर पैसा येईल. आज प्रत्येक कामात तुम्ही निराश होत आहे, उद्या प्रत्येक काम तुमचं सक्सेस होईल. हा आज जरासं दुःख आहे जीवनात, उद्या तो सुख पण येईल. जर तुम्ही कुणाचं वाईट केलं नसेल तर तुमचं वाईट कसं होईल? हे जीवन आपलं आहे, त्याला कसं जगायचं हे आपल्या हातात आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जीवनाला घाबरून वाईट काम करण्यापेक्षा काम करून जीवन चांगलं करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.